मनामध्ये काहून माजलेला असतो की इथं जे बोलणारे लोक आहेत ते का सांगतील. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही इथे दहा घंटे जरी बोललो तरी माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवारांनी गेल्या पंधरा वर्षामध्ये जो काम केला या बल्लारशाह विधानसभेसाठी, त्या कामाला आपण सांगून होणार नाही, कारण त्यांची कामाची यादीच एवढी मोठी आहे. घंटे जातील, दोन दिवस जातील, हप्ता जाईल, परंतु त्यांचे काम सांगून होणार नाही. असा हा लोकनेता आपल्याला या बल्लारशाह विधानसभेला लाभला, हे आपले भाग्य समजायला पाहिजे. शेतामध्ये काम करणारी माझी माता भगिनी असो, शाळेमध्ये शिकणारा एखादा विद्यार्थी,
मतदारांनो,
की माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी भोई समाजाचा विकास झाला पाहिजे, सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक या तिन्ही दृष्ट्या मागासलेला समाज म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये भोई समाजाकडे पाहिले जाते. कारण शिक्षणाला सामोर कसा आणता येईल या आहे आणि याचे साक्षीदार हे दोन्ही माझे मित्र. आम्ही जेव्हा विनंती केली की भाऊ आपण मत्स्यमंत्री आहात आणि आपल्या जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मच्छीमार करणारा भोई बांधव आहे, आपल्या कार्यकाळामध्ये या समाजाचा काही ना काही उद्धार झाला पाहिजे. तेव्हा भाऊंना ही गोष्ट लक्षात आली आणि भाऊंनी तात्काळ चंद्रपूरच्या जिल्हा नियोजन कार्यालयामध्ये
यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ. मतदारांनो पुन्हा एकदा मिळून
माझे घरोब्याचे संबंध भावासारखे आहेत. तसं म्हणायला गेलं तर या भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही काँग्रेस सोडून जा म्हणून सगळ्यात जास्ती जर जबरदस्ती मी जर कोणी जर केली असती तर ती मी केली, असे माझे बंधू संजूभाऊ येनुरकरजी, माझे लहान बंधू आपल्या गावचे लोकप्रिय सरपंच रणजितजी समर्थ, माझे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मूल शहराध्यक्ष आकाशजी येसनकर आणि मंचावर उपस्थित प्रतिष्ठित व्यक्ती आणि या बैठकीसाठी उपस्थित जुना सुर्ला या गावातील माझ्या युवक मित्रांनो आणि भगिनींनो, मी सांगितलं की माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवारांनी तुमच्या गावामध्ये आपल्या माननीय सुधीरभाऊ असा एक व्यक्तिमत्व आहे की ज्या ज्या फोन हा गल्लीपासून दिल्लीपर्यंत हा वजन निर्माण करतो.
गतिमान कनवाळू तयाचा बाणा असे लढाऊ. या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ.
शेतकऱ्यांना वीज उपलब्ध करून देण्याचं काम केलं. तेवढंच केले नाही, त्यांच्या शेतामध्ये विहिरी झाल्यानंतर त्यांना आधुनिक शेती करता आली पाहिजे, यासाठी टाटा ट्रस्टच्या माध्यमातून त्यांना ठिबक जमीन आसमानचा फरक पडलेला आहे.
सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ. गोरगरिबांचा कैवारी आचरणाने शुद्ध, अहो आचरणाने शुद्ध. गोरगरिबांचा कैवारी आचरणाने शुद्ध, अहो आचरणाने शुद्ध. जनतेच्या प्रश्नावर त्याचे सदैव चाले युद्ध, अहो सदैव चाले युद्ध. शब्दावरती हो, शब्दावरती ठाम तयाचा हो, शब्दावरती ठाम तयाचा आत्मा नसे विकाऊ. या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ. मतदारांनो पुन्हा एकदा मिळून सारे गाऊ. या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ. अभ्यासाचा ध्यास तयाचा माणुसकीची जाण,
माणुसकीची जाण,
अभ्यासाचा ध्यास तयाचा माणुसकीची जाण,
माणुसकीची जाण.
सर्व धर्म समभावी जप.
तरी जागा शिल्लक राहिलेली नाही. तीन कंपन्या सुरू झालेल्या आहेत, पुन्हा चार कंपन्या स्टील प्लांट तिथे येणार आहेत. पूर्ण जागा एमआयडीसी ची बुक झालेली आहे. मला एक सांगा, मूल तालुक्यामध्ये पुण्या मुंबईचे पोरं येऊन काम करणार आहेत का? आपल्याच तालुक्यातले पोरं जाऊन तिथं काम करणार आहेत. कोणी I T झाले असतील तर त्यांना त्या पद्धतीचं काम मिळेल, कोणी इंजिनियर झाले असतील त्यांना त्या पद्धतीचं काम मिळेल, कोणी अकुशल असतील, अशिक्षित असतील त्यांना कामगार म्हणून काम मिळेल. आज जवळपास दोन ते अडीच हजार लोकांना तिथे काम मिळणार आहे. मान्य सुधीर भाऊने कशासाठी केलं तर या भागातले जे माझे गरीब लोक आहेत, जे मध्यमवर्गीय लोक आहेत, माझे शेतकरी लोक आहेत, जे बेरोजगार युवक आहेत, त्यांच्या हाताला क्षेत्रामध्ये पायाभूत सुविधा आहे की नाही हे पाहून येतो. कारण आता उद्योगपतींना कळून चुकलेलं आहे की या मतदार क्षेत्राचा आमदार सुधीर मुनगंटीवारांसारखा उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत आहे. या मतदार क्षेत्रामध्ये पायाभूत सुविधा पूर्ण झालेल्या आहेत. म्हणून आता आकापूर एम I D C मध्ये कोणी जर आपल्यापैकी आपला जर भाऊ किंवा आपल्या घरचे व्यक्ती जर कोणी पानठेला जरी लावतो म्हटलं तरी एक पानठेला लावणे I T I झाले असतील, कोणी इंजिनिअरिंग झाले असतील, त्यांना त्यांच्या कौशल्यानुसार तिथे काम भेटणार आहे. जे उद्योग येतील त्यांना लागणारा मनुष्यबळ तिथेच प्रशिक्षित करून या भागातील पोरांना रोजगार मिळाला पाहिजे, म्हणून तिथे ते रोजगार आणून मॉडेल I T I बनवण्याचं काम करण्याचा ध्यास घेतलेला आहे.
विकास गंगेच्या लाटेवर चंद्रपूर हे नाले, अहो चंद्रपूर हे नाले. प्रेम भराने हो, प्रेम भराने मते देऊ हो,
आपला आमदार कसा असावा? सुधीर भाऊ, सुधीर भाऊ, आपला आमदार कसा असावा?
प्रेम भराने मते देऊ विकास आपला पाहू.
आगे बढ़ो.
या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ या.